नमस्कार मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. घराघरांमध्ये दीपावलीचं वातावरण पाहायला मिळतंय. सुंदर प्रकारे दिवे सजवले जात आहेत. घर अंगण सुंदर विचारांनी, सुंदर रांगोळ्यांनी, सुंदर दिव्यांनी सजवलेली आहेत. आणि ही दिवाळी साजरी करत असताना साधू संतांनी आमच्या जीवनामध्ये कशा प्रकारे दिवाळी साजरी केली, त्या दिवाळीचं वर्णन कशा प्रकारे सांगितलं गेलं, ते आपण आज एका सुंदर ओवीच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्ञानियांचे धुरंधर, योगियांचे रूपनवर, महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय या ओवीच्या माध्यमातून सांगत आहेत. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगी पाहे दिवाळी निरंतर. की जीवनामध्ये जीवन जगत असताना दिवाळी सगळेजण साजरी करत आहेत, पण योगियांची दिवाळी कशी असते, साधू संतांची दिवाळी कशी असते आणि त्या दिवाळीचा त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होतो, त्या दिवाळीचा दीप त्यांच्या अंतःकरणामध्ये तेवल्यानंतर की कशा प्रकारे त्यांचं जीवन भक्तिमय होतं, की त्याच्यावरती सुंदर चिंतन आपण आज या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. संत माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात की माझ्या अविवेकाची म्हणजे अज्ञानाची, मोहाची काळी काजळी फेडली आणि विवेकाचा म्हणजे सत्याचा व बुद्धीचा दिवा पेटवला. त्या योगीजनांना मग दिवाळी एकदाच नसते, तर ती दिवाळी रोजच असते. मित्रांनो, आपल्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की अविवेकाची काजळी म्हणजे तरी नक्की काय असेल. पूर्वीच्या काळी दिवे लावले जायचे, छोट्या छोट्या पणत्या पेटवल्या जायच्या आणि त्या दिव्याच्या वातीवरती काळी काजळी चढली की त्या दिवेचा प्रकाश काहीसा पुसटसा व्हायचा, त्या दिवेचा प्रकाश काहीतरी अंधुकसा व्हायचा, थोडा प्रकाश दाबला जायचा आणि त्यामुळं त्या दिव्यातून पडणारा प्रकाश, बंद होणारा प्रकाश की खऱ्या अर्थाने ती काजळी काढल्यानंतर पूर्ण क्षमतेने ते दिवे प्रकाश देत होते. की त्याच पद्धतीनं अविवेक म्हणजे आमच्या जीवनामधील की काही वाईट गोष्टी असतील, आमच्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये मनामध्ये साठलेला अहंकार असेल, मत्सर असेल, लोभ असेल, द्वेष असेल, की या अवगुणांच्या जीवनामध्ये राहण्यामुळे की आमच्या मनावरती कुठंतरी ती अज्ञानाची काजळी पसरलेली आहे आणि त्यामुळं आमचं जीवन कुठंतरी त्या मोहमायेच्या अधीन झालेलं आहे. कुठंतरी अज्ञानामध्ये आम्ही भरकटत चाललोय आणि जीवन जगत असताना तो जर ज्ञानाचा प्रकाश नसेल तर त्या ज्ञानाविना तुमचं आमचं जीवन की अनेक वर्ष त्या अज्ञानाच्या अंधकारामध्ये एक एक क्षण आम्ही वाया घालवतोय. आणि हीच ती मनावर चढलेली अंधाराची काजळी किंवा थर की दिवाळी आली की आपण घरातली काजळी घासून काढतो, घरात स्वच्छता करतो, सर्व जाळ्या असतील, सर्व पसारा आटपतो, दिव्यांची सुंदर रास काढतो, रांगोळीचा आरास करतो. पण हे घर सजवता सजवता आम्हाला मन कसं सजवता येईल याचाही आम्ही थोडासा विचार करायला पाहिजे. कारण खरी काजळी म्हणजे आमच्या मनातील अविवेकाची काजळी होय, की जोपर्यंत आमचं मन अंधारात आहे तोपर्यंत आमचं जीवन अंधारात असणार आहे. कारण सर्व सिद्धीचे कारण मन करारे प्रसन्न. जोपर्यंत आमच्या मनामध्ये अंधार असेल, जोपर्यंत आमच्या मनामध्ये अज्ञान असेल, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमचं जीवन अंधारात आहे, तोपर्यंत आमचं जीवन खऱ्या अर्थानं अज्ञानात आहे. आणि म्हणून ती विवेकदीप उजळी, की विवेक म्हणजे सत्य आणि असत्य, शाश्वत आणि नाशवंत यांचा खऱ्या अर्थानं भेद ओळखणे, आपल्या अंतःकरणामध्ये जागृती निर्माण करणारा प्रकाश, की माझ्या कृतीमध्ये देव दिसतो का, माझ्या कर्मामध्ये ते चांगलं कर्म होतं का, की ज्याप्रमाणे एखाद्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी एक बोर्ड लिहिलेला असतो, आपण CCTV कॅमेऱ्याच्या अधिपत्याखाली आहात. आणि सहज मनामध्ये प्रश्न येतो की एखादं वाईट काम नको करायला, माझ्यावरती CCTVची नजर आहे, मला कोणतरी पाहते. परंतु या भगवान परमात्म्याचा CCTV 24 तास तुमच्या आमच्यावरती आहे. घडणारी प्रत्येक घटना, मनात येणारा प्रत्येक विचार हा भगवान परमात्म्याला कळतोय, समजतोय. याची खऱ्या अर्थानं आम्ही जाणीव घेतली आणि जीवन जगायला सुरुवात केली, कर्म करायला सुरुवात केली, तर मग खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जीवन प्रकाशमय होणार आहे. नवे नवे आमच्या हातून कुठलं चुकीचं कर्म घडणार नाही, घडणारं प्रत्येक काम आमच्या हातूनच चांगलं होणार आहे. आणि ते जर काम आमच्या हातून चांगलं होणार असेल, तो ज्ञानाचा प्रकाश आमच्या जीवनामध्ये येत असेल, तर खऱ्या अर्थानं ते योगिया पाही दिवाळी निरंतर. ही योगियांची दिवाळी, संतांची दिवाळी ही रोजचीच आहे, यामध्ये ते मात्र शंका नाही की जो योगी समाधानी, शांत, विवेकी आहे त्याची दिवाळी एकदाच नसते, तो प्रत्येक दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करतो. त्याच्या मनात नेहमी प्रकाश असतो, प्रेमाचा, करुणेचा, शांतीचा आणि सत्याचा. की आपण फक्त दिवाळीपुरते 4-8 दिवस दिवे लावतो, पण योगी दररोज मनाचा दिवा लावतो. त्याच्या हृदयामध्ये अहंकार नसतो. संत हृदय नवनीत समान, की ज्याप्रमाणे नवनीत असतं, मऊ असतं, त्याप्रमाणे संतांचं हृदय असतं आणि म्हणून या संतांच्या हृदयामध्ये भगवान परमात्म्याचा वास असतो. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, सफल झाला व्यापार. की या जगामध्ये दिवे, फटाके, सजावट हे सगळं आहे, पण जर मनामध्ये अंधार असेल तर खऱ्या अर्थानं आपण स्वतःला प्रश्न विचारूया की मी माझ्या आतला दिवा लावला का? मोबाईलचा प्रकाश सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतो, पण विवेकाचा प्रकाश चेहऱ्यावर आणणं हे खऱ्या अर्थानं आम्हाला संत शिकवतात. आणि त्यासाठी करावं लागतं आत्मचिंतन, त्यासाठी करावं लागते क्षमा, विनम्रता आणि खऱ्या अर्थानं जीवनामध्ये पॉझिटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहणं. की त्या सानिध्यात जर आम्ही पॉझिटिव्ह लोकांच्या राहत असेल तर खऱ्या अर्थानं त्यावेळी आमची दिवाळी रोज होते. जेव्हा मनातल्या द्वेषाचा अंधकार निघून जातो, जेव्हा आपण कुणाला तरी क्षमा मागतो, तेव्हा आपण दुःखातही समाधान शोधतो, तेव्हाच विवेकदीप उजळतो आणि म्हणावंसं वाटतं की माझ्या अंतःकरणात दिवाळी सुरू झाली आहे. दिवे लावले पण अंतःकरणात जर अंधार असेल तर खऱ्या अर्थानं ती दिवाळी कुठेतरी अपूर्ण आहे. विवेक हा प्रकाश आहे आणि अविवेक ही खऱ्या अर्थानं काजळी आहे. आणि म्हणून मनातील काजळी घासल्याशिवाय तेज येणार नाही, त्या प्रकाशमय होणार नाही. आणि योगी माणूस रोज दिवाळी पाहतो, कारण त्याचं मन, त्याचं हृदय, त्याचं जीवन खऱ्या अर्थानं शांत असतं. आणि म्हणून की जीवनामध्ये जीवन जगत असताना ती दिवाळी साजरी करूया जी साधू संतांनी केली होती. माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा जाणीव दे प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. की जसं पूर्व दिशेला सूर्य उगवतो आणि संपूर्ण जगात एका क्षणामध्ये प्रकाश पसरतो, अंधार दूर करतो, त्याचप्रमाणे ज्ञानी संतांची वाणी जेव्हा श्रोत्यांच्या मनामध्ये प्रवेश करते तेव्हा त्यांच्या अंतःकरणात ज्ञानरूपी प्रकाश पसरतो. मनातील अंधकार म्हणजे अज्ञान, मोह, द्वेष, अहंकार हे सगळे नाहीसे होतात. तेव्हा खरी दिवाळी होते, अंतःकरणातील दिवाळी. की सूर्य उगवला की अंधार पळतो, की आपण किती दिवेस दिवे लावले पण सूर्याच्या प्रकाशासारखं तेज आजपर्यंत तुम्हा आम्हाला कुठंच सापडलं नाही. की त्याचप्रमाणे जगात कितीही ग्रंथ, ग्रंथकार, शस्त्रे असली तरी संतांची वाणी ही सूर्यप्रकाशासारखी असते, ती थेट आत्म्याला उजळते. सहज बोलणे लागे उपदेशा, की संत सहज बोलून जातात आणि तो खऱ्या अर्थानं जीवनामध्ये उपदेश होऊन जातो. आणि म्हणून संतांचं जीवनामधील महत्व हे फार महत्वाचं आहे.
की त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं वाचा श्रोतया ज्ञानाची, की म्हणजे काय, की ते वाचा म्हणजे फक्त शब्द नाही, तर माऊलींची वाणी म्हणजे अनुभवातून आलेलं सत्य आहे. ती वाणी श्रोतेच्या अंतःकरणात उतरते तेव्हा ज्ञानरूपी दिवा पेटवते आणि तेव्हा प्रत्येक श्रोतेच्या हृदयात ज्ञानप्रकाशाची दिवाळी होते. आज आपण दिवाळीत घर साफ करतो, दिवे लावतो, पण मनातील अंधार जर आम्ही दूर केला, मनाच्या अंतरात्म्यात ज्ञानरूपी जर सूर्य उगवला तर खऱ्या अर्थानं या अंतःकरणातील दिवाळी होते. आणि म्हणूनच बाहेरची दिवाळी काही दिवसांची असते, पण आतली दिवाळी खऱ्या अर्थानं काळून काळ आम्हाला आनंद देणारी असते. आणि ही दिवाळी आम्हाला रोज साजरी करता येते, ध्यान, भजन, सत्संग, सेवा आणि सद्वर्तनाने. ज्यांच्या मनात ज्ञानरूपी प्रकाश असतो ते जिथे जातात तिथे दिवाळी होते. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात, चेहऱ्यावर त्या प्रकाशाची झळाळी दिसते. आणि म्हणून आजचा काळ माहितीचा आहे पण ज्ञानाचा नाही. मोबाईलमध्ये जग आहे पण मनामध्ये खऱ्या अर्थानं अंधार आहे. माऊलींची ओवी आपल्याला सांगते, फक्त बाहेरच्या दिव्यांवर नाही तर आपल्या दिव्यांवर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. रोज थोडा वेळ आत्मचिंतनासाठी देऊया, संतांची वाणी जीवनामध्ये ऐकूया. कोण दुखावलं असेल तर त्यांना उदार अंतःकरणाने क्षमा मागूया. मनातले राग, ईर्ष्या, द्वेष हे कचरा समजून खऱ्या अर्थाने काढून टाकूया आणि मग दिवाळी होईल, जी तुमच्या आमच्या आत्म्याला प्रकाश देईल. संध्याकाळी झोपल्यानंतर एका क्षणामध्ये आम्हाला आरामाची झोप लागेल. आमचं मन या भौतिकतेकडे न वळता अध्यात्माकडे वळेल आणि उठता बसता खाता पिता त्या भगवान परमात्म्याचं चिंतन होईल, नामस्मरण होईल. आणि म्हणून की ते कार्य करूया जी साधू संतांनी तुम्हाला त्या ज्ञानाची दिवाळी खऱ्या अर्थानं सांगितली गेली, ती दिवाळी आत्मसात करण्याचा प्रयास करूया. ती दिवाळी जीवनामध्ये जतन करण्याचा प्रयास करूया. आणि साधू संतांनी जी रोज दिवाळी सांगितली, संत शिरोमणी नामदेव महाराज सांगतात, विठोबाचे राज्य आंबा नित्य दीपावली, विष्णुदास नामा जीवे भावी ओवाळी. की जीवनामध्ये जर अध्यात्म असेल, भक्ती असेल तर आमची रोज दिवाळी, आम्हाला विशिष्ट कोणत्या दिवाळीची वाट बघायची गरज नाही. संत चोखामेळा सांगतात, धन्य ते सौभाग्य नर आणि नारी, करिता ती वारी पंढरीची, तयांचे चरण माझे दंडवत, जे नेमे माझ्या गीत विठोबाचे, दिवाळी दसरा अवघे पर्वकाळ, नांदती सकळ तया घरी. आणि त्याच्या पुढे जाऊन जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की आमच्यासाठी तीच दिवाळी आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, जगाच्या बाजारी सर्व काही मिळते, परी दुर्लभ ही संत भेटी. या जगाच्या बाजारामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला पैशाने विकत घेता येतात, पण दुर्लभ काय असेल तर ती संतांची भेट आहे. दुर्लभ काय असेल तर हा संतांचा संग आहे. आणि म्हणून तो संतांचा संग जीवनामध्ये धारण करण्याचा प्रयास करूया आणि त्या दिवाळीला आणखी सुंदर, आनंदीमय, प्रेममय बनवण्याचा प्रयास करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.